ते बघा, माझं म्हणणं एवढंच आहे, 14 गावचा स्टँड 2016 साली आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ठराव घेऊन त्यांना समावेश करण्याचा प्रस्ताव देण्यात आला. आणि आता तुम्ही जर बोलणार, तुम्हीच सांगणार की 14 गावांना समावेश करा आणि तुम्हीच सांगणार आता ते 14 गावांना आम्ही समावेश करणार नाही. मग त्यावेळेस 2016 साली कुठल्या शासनाने यांना GR दिला होता का नगरपालिकेला, तुम्ही 14 गाव समाविष्ट करा म्हणून? का कोणी त्यावेळेस मला माझ्या आयडियाप्रमाणे त्यावेळेस 16 साली जे मुख्यमंत्री होते त्यांनी आज्ञा दिली होती का की तुम्ही 14 गाव समाविष्ट करा म्हणून? मग तुम्ही 14 गावचा समावेश करण्याचा नगरपालिकेने ठराव घेतलाच कशाला? त्यावेळेस मी सुद्धा अपोजिशन लीडर होतो आणि त्यावेळेस तो अशासकीय ठराव आणला. म्हणजे आम्हाला कोणाला सांगा, महासभा आहे, महासभेमध्ये आयत्या वेळेस तो विषय आणायचा, अशासकीय ठराव आणि मंजुरीला टाकायचा आणि मंजूर करून घ्यायचा. आता ते बरं झालं की त्यावेळी 14 गावची लोक आले होते सभागृहामध्ये बसायला. त्यांनी मला सांगितलं की साहेब असं असं आणि आमचा असा असा ठराव येतोय. माझं म्हणणं आहे कोणाला तरी एक आपलं त्यांच्या तोंडात पाणी द्यायचं आणि परत तोंडातलं पाणी काढून घ्यायचं, याला काय अर्थ नाहीये. माझं म्हणणं हेच आहे, 14 गावामध्ये शासकीय जमीन आहे, 14 गावामध्ये पाण्याचं स्रोत आहे, 14 गावामध्ये. आणि माझं दुसरं म्हणणं हे होतं की सर्व हे आहे आणि शासकीय जमीन अवेलेबल आहे, सिडको आहे, MIDC आहे, त्यांना जागा ॲक्वायर करून, शासकीय जमिनी ॲक्वायर करून त्याच्यावरती पर्याय फंड उभा राहू शकतो. एवन कशाला इकडे आमच्या नव्या मुंबईमध्ये आडवली भुतवली तर ती 300-350 एकर जमीन आहे. जी 300 एकर जमीन आहे ती सिडको मार्फत ॲक्वायर करावी. ती जर सिडको मार्फत जर ॲक्वायर केली तर आमच्या बेलापूर पट्टीतील गावचा आपला गावांचा विषय जो 12.5% पेंडिंग विषय तो सुद्धा निकालात निघेल आणि त्याच्यापासून येणाऱ्या उत्पन्नाच्या माध्यमातून 14 गावाचा विकास सुद्धा होऊ शकेल. हे सर्व गोष्टी समोर आहेत. काय ना कोणी आणि आता परत मग वेगळ्या आणि मला माझ्या माहितीप्रमाणे 2095 ते 2005 पर्यंत आमच्या बरोबर 14 गावची लोक होती. 2007 साली ही 29 गावाला जोडली गेली. तेव्हा 2007 साली कोण पालकमंत्री होता, तिथला कोण आमदार होता, ह्या सर्व गोष्टी विचारात घ्यायला पाहिजे ना. तुम्हीच सर्व होतात आणि आता तुम्हीच एकदा बोलणार तुम्ही घ्या आणि एकदा बोलणार तुम्ही नकोय. मी नव्या मुंबईवरती जर अन्याय होत असेल तर मी नव्या मुंबईच्या बाजूने आहे, माझं म्हणणं हे आहे. पण यांना आत्ताच का सुचलं ही गोष्ट? मग घ्यायचीच नव्हतं ना त्यावेळेस. 2016ला का सुचलं नाही यांना? 2016ला का सुचलं नाही? महासभेत का ठराव आणला? मग त्यावेळेस जर आपल्याकडे 7,000 करोड जमा असतील तर तेव्हाच मग 14 गावाला घ्यायला पाहिजे होता. मग तेव्हा तुमच्याकडे पैसे नव्हते तर मग घेतला का?
सभागृहात जे ठराव मंजूर झाले होते ते ठराव निर्णयानुसार नव्हते, तर मग त्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून काय भूमिका घेतली?
आम्ही ठराव जे ते दिलेले ते ठरावामध्ये वाचा, तुमच्याकडे दिले ते ठरावाची कॉपी, त्याच्यामध्ये माझा वृत्तांत आहे त्याच्यामध्ये.
साहेब, मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी श्रेय घेऊन गणेश नाईक तिरपाट सुरू आहे.
बघा, आरती तर गणेश नाईक काय काय बोलले, त्यांच्या मुलाबद्दल बोलले, मुख्यमंत्र्यांना बोलले सुदैवाने मुख्यमंत्री झाले बोलले, अरे कोणाबद्दल काय? आणि त्यांच्या बोलण्यामध्ये एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे अशीच भाषा होती, कुठे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणून कुठे भाषा पण नव्हती. मी बोलत नाही की साहेब बोला म्हणून, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणून असं कुठे त्या मी त्या पीसी मध्ये कुठे तसा उच्चार पण नव्हता. आणि मुलाचा मुलगा उभा राहिला, डॉक्टर श्रीकांत शिंदे 14 साली खासदार बनले आणि हे 14 गाव 2007 ला 29 गावांना टच झाला, मग त्याचा संबंध पण काय नव्हता.
नवी मुंबईची लूट होत आहे, नक्की लूट कोण करत आहे? नवी मुंबईची लूट होत आहे आपण असं बोललात, नक्की नेमकं लूट कोण करत आहे?
17 प्लाझा टेंडर काढून कोणी विकला? हिरानंदानीचा ठराव करून हॉस्पिटलला जागा कोणी दिल्या? या जर सर्व जर तुम्ही इतिहास काढला तर नव्या मुंबईची कोण लूट करते तुम्हाला समजेल. नव्या मुंबईमध्ये आज नवी मुंबई जशी सिडकोने वसवलेली वस्ती तशी MIDC मध्ये झोपडपट्टी तर होणारच आहे, पण आज कंपन्या बंद पडून त्या ठिकाणी आता टावर उभे राहिले आहेत, मग त्यांना का निर्बंध काय टाकले नाही यांनी? टाकायला पाहिजे होतं ना यांनी. या कुठल्याच गोष्टी यांनी केलेल्या नाहीत.
तर आपण ज्या उपाययोजना सुचवल्या
एक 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 एक
आपण ज्या उपाययोजना सुचवल्या त्या बाबतीत मुख्यमंत्र्यांशी आपण काय बोलणार?
आम्ही सर्व नगरसेवकांनी आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली, आमच्या एजेंडामध्ये तो सुद्धा विषय आम्ही देणार आहोत. आम्हाला माहिती आहे की नव्या मुंबईवरती अन्याय होता कामा नये, नव्या मुंबईवरती अन्याय होता कामा नये, तसंच 14 गावच्या भूमिपुत्रांवरती पण अन्याय होता कामा नये, तर त्यांना आपण घेतलंय. कारण शेवटी मोठ्या भावाची भूमिका घेऊन त्यांना जर एकत्र घेतला असेल तर त्यांच्यावरती पण त्यांचं डेव्हलप होण्यासाठी पण आपण पर्याय काढले पाहिजे आणि पर्याय आपल्याकडे भरपूर आहेत. कारण त्याच्यामध्ये काय, मग तुम्ही घेतलाच 16ला जो ठराव केला, मग कुठल्या याच्याने तुम्ही ठराव केला? आपण आपल्या समोर पाहिजे ना.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.